Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत सांगोला विधानसभा मतदारसंघाचे मतदानासंदर्भात सर्व यंत्रणा तयार झालेली असून आपली मतदार यादी जी आहे ती अतिशय हेल्दी आपण मतदार यादी तयार केलेली आहे. सर्व मयत मतदारांच्या नावाची वगळणी करण्यात आलेली आहे. सर्व सर्व नवतरुण युवकांची नावनोंदणीसुद्धा 18 ते 19 वयोगटातले आपण केलेली आहे. त्यानंतर सर्व स्थलांतरित मतदारांची नाव वगळणीसुद्धा केलेली आहे. ॲक्च्युअल मतदानाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी पथकं आपण तयार केलेली आहेत. स्थिर सर्वेक्षण पथक आहे, फ्लाईंग स्क्वॉड आहे, VST आहे, VVT आहे. तर आपण सेक्टर ऑफिसर नेमलेले आहेत, नोडल ऑफिसर नेमलेले आहेत. नंतर मतदान केंद्राची सर्व तयारी झालेली आहे. नंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता प्रशासन निवडणुकीच्या दृष्टीनं सज्ज झालेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.